नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या काळामध्ये सोशल मीडिया हे केवळ मनोरंजनाचे किंवा माहितीचे माध्यम राहिलेले नाही, तर ते एक मजबूत आणि प्रभावी साधन बनलेले आहे, जे माणसाची विचारसरणी, आचरण आणि श्रद्धांवरही खोल परिणाम करते. या डिजिटल युगात भक्ती म्हणजेच धार्मिक श्रद्धा आणि अध्यात्म यालाही सोशल मीडियावर जागा मिळालेली आहे. सोशल मीडियाचे सामर्थ्य अमर्याद आहे. काही सेकंदांमध्ये माहिती जगभर पोचू शकते, लोकांमध्ये संवाद घडू शकतो आणि विचारांची देवाणघेवाण सहज शक्य होते. या साऱ्या सकारात्मक शक्यता असूनही त्याच माध्यमातून चुकीची माहिती, अफवा आणि अंधश्रद्धा देखील पसरवल्या जातात. विशेषतः आध्यात्मिक बाबतीत श्री स्वामी समर्थ महाराज आणि इतर देवी देवतांविषयीसुद्धा अनेक अंधश्रद्धात्मक गोष्टी सोशल मीडियावर धडधडीतपणे फिरताना दिसतात. हा प्रकार समाजासाठी केवळ दिशाभूल करणारा नाही, तर महाराजांच्या खऱ्या शिकवणींचा अपमान करणाराही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहूया की स्वामींच्या नावाने सोशल मीडियावर अंधश्रद्धा कशी पसरवली जाते आणि आपण एका सजग भक्ताप्रमाणे या सर्व गोष्टींपासून कसे लांब राहावे. सोशल मीडियावर भक्तीचा परिणाम हा दोन प्रकारचा दिसतो, सकारात्मक आणि नकारात्मक. सोशल मीडियावर भक्तीचा सकारात्मक प्रभाव म्हणजे भक्तीची सहज उपलब्धता. पूर्वी धार्मिक ग्रंथ किंवा प्रवचन ऐकण्यासाठी माणसाला खास वेळ काढावा लागायचा, मंदिरात जावे लागायचे. परंतु आज सोशल मीडियाच्या माध्यमातून हे सर्व ज्ञान आणि अनुभूती सहज मिळते. आज अनेक लोक नैराश्य, आर्थिक संकटे, ताणतणाव यांच्याशी झुंज देत आहेत. अशा वेळेला सोशल मीडियावर एखादा भक्तिपूर्ण व्हिडिओ, एखादे वचन किंवा एखादी आरती ऐकून लोकांना मानसिक दिलासा मिळतो. यामुळे श्रद्धा मनात रुजते आणि माणूस खंबीर बनतो. पूर्वी भक्ती ही एखाद्या समुदायापुरती मर्यादित होती, पण आज सोशल मीडियामुळे जगभरामध्ये कुठेही भक्तीचा प्रसार होतो. आजकाल सोशल मीडियावरून अनेक वेळेला एकत्र नामस्मरण, ध्यान किंवा स्तोत्रपठण केले जाते. यामध्ये अनेक लोक जोडले जातात, त्यामुळे सामूहिक ऊर्जा निर्माण होते. आजकाल आध्यात्मिक मार्गदर्शक आता स्वतःचे यूट्यूब चॅनल्स चालवतात, त्यामुळे ज्यांना प्रत्यक्ष भेटणे शक्य नाही त्यांना देखील मार्गदर्शन मिळते. सोशल मीडियावरील भक्तीचा नकारात्मक प्रभाव म्हणजे दिखाऊ भक्ती. सोशल मीडियावर अनेक वेळेला भक्तीचा खोटा किंवा दिखावा करणारा प्रकार पाहायला मिळतो. केवळ लाईक्स मिळवण्यासाठी किंवा फॉलोअर्स वाढवण्यासाठी अनेक लोक भक्तीपर व्हिडिओ बनवतात, पण त्यामध्ये श्रद्धा नसते, केवळ अभिनय असतो. दिखाऊ भक्ती श्रद्धेचे रूप विकृत करते. काही वेळेला सोशल मीडियावर चुकीची माहिती पसरवली जाते. हे भक्तीचे खोटे रूप आहे, जे समाजामध्ये भीती आणि भ्रम निर्माण करते. काही लोक भक्तीचा उपयोग व्यवसायासाठी करतात. यातून भक्तीचे शुद्ध स्वरूप हरवण्याचा धोका असतो. अशा प्रकारे सोशल मीडियावर सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही गोष्टी असतात. महाराजांनी जादूटोणा, भोंदूपणा किंवा अशास्त्रीय मार्गांचा प्रचार केला नाही. त्यांनी अंधश्रद्धेला कधीच थारा दिला नाही. महाराजांची शिकवण आहे नामस्मरण, श्रद्धा, शिस्त, सेवा आणि कर्तव्यपालन.
कोणतेही संकट, दुःख किंवा सुख असो, त्यांनी सदैव भक्तांना आत्मबल, संयम आणि विवेकाने जगण्याचा सल्ला दिला. परंतु सोशल मीडियावर स्वामींच्या नावाने अशा पोस्ट, असे व्हिडिओज पसरवले जातात ज्यांचा त्यांच्या मूळ शिकवणींशी काहीही संबंध नसतो. स्वामींचा हा मेसेज 11 लोकांना पाठवा, चमत्कार होईल. स्वामींचा हा फोटो DP ठेवा, पैशाची भरपूर आवक होईल. स्वामींच्या या व्हिडिओकडे दुर्लक्ष करू नका, नाहीतर तुमचे नुकसान होईल. अशा प्रकारच्या मेसेजेसमुळे किंवा व्हिडिओजमुळे भक्तगण मूळ साधनेसाठी वेळ देण्याऐवजी फक्त फॉरवर्डिंग किंवा DP बदलण्यामध्ये गुंततात. या गोष्टी आध्यात्मिक उन्नतीपासून दूर नेतात. असल्या गोष्टी लोकांमध्ये अंधश्रद्धा निर्माण करतात. स्वामींनी नेहमी नामस्मरण करा आणि आपले कर्तव्य करत राहा असा उपदेश केलेला आहे. पण सोशल मीडियावर केवळ व्हायरल होण्यासाठी अशा भ्रामक पोस्ट तयार केल्या जातात, ज्यामुळे भक्त मूळ साधना, आत्मचिंतन आणि नामजपापासून दूर जातात. त्यामुळे अशा पोस्टना पुढे न पाठवता स्वामींच्या खऱ्या वचनांचा प्रचार केला पाहिजे. अंधश्रद्धेची कारणे काय असतात? अज्ञान, शिक्षणाचा अभाव किंवा योग्य माहिती न मिळाल्यामुळे लोक अंधश्रद्धेला बळी पडतात. अध्यात्म म्हणजे चमत्कार असा चुकीचा समज असतो. भीती आणि असुरक्षितता. एखादा आजार, आर्थिक संकट, नोकरीचा अभाव किंवा कौटुंबिक समस्या यामुळे माणूस भयभीत होतो, चिंतित होतो. अशा वेळेला चमत्काराची आशा ठेवून तो अंधश्रद्धेकडे झुकतो. जेव्हा लोक संकटात असतात त्यावेळेला ते भावनिकदृष्ट्या कमकुवत होतात. अशा वेळेला जर कोणी म्हणाले की हे करून बघा, सगळे ठीक होईल, तर ते लगेच विश्वास ठेवतात. झटपट उपायांची अपेक्षा. कठोर परिश्रम न करता सहज मार्गाने यश हवे असते. म्हणूनच हा फोटो DP ठेवा, चमत्कार होईल अशा गोष्टींवर लोक सहज विश्वास ठेवतात. समूहाचा प्रभाव. इतर लोक काही करत आहेत म्हणून आपणही करू लागतो. कोणताही विचार न करता श्रद्धा केली जाते. भावनिक कमकुवतपणा. दुःख, ताण, मानसिक थकवा यामुळे माणूस अधिक भावनिक बनतो आणि तो विवेकबुद्धी गमावतो. सोशल मीडियामधून चुकीचा प्रसार. TV, social media किंवा व्हॉट्सॲपवरच्या मेसेजेसमधून चुकीची माहिती पसरवली जाते आणि ती खरी मानली जाते. लोकांना स्वामींची खरी शिकवण माहिती नसते. फक्त सोशल मीडियावर वाचलेले काही संदेश, व्हिडिओज किंवा चमत्कारिक कथा हेच त्यांचे ज्ञान बनते. चमत्कारांची अतिअपेक्षा. महाराजांचे काही अनुभव चमत्कारिक असले तरी त्यांचा उद्देश भक्तांमध्ये श्रद्धा, नामस्मरण आणि आत्मबल वाढवणे असाच आहे. पण आज चमत्कार हाच प्रमुख हेतू ठरवला जातो. स्वामी स्वप्नात आले आणि त्यांनी असे सांगितले, अशा खोट्या कथा लोक स्वतः तयार करून पोस्ट करतात आणि अशा कथा शेअरही केल्या जातात. काही स्वघोषित गुरु स्वामींचे नाव घेऊन स्वतःच्या संस्थांची जाहिरात करतात आणि लोकांना फसवतात. अंधश्रद्धेचे मूळ म्हणजे अज्ञान, भीती आणि झटपट यशाची अपेक्षा. म्हणूनच स्वामींच्या मूळ वचनांचा अभ्यास हेच अंधश्रद्धेवरचे योग्य उत्तर आहे.
या अंधश्रद्धेचे परिणाम असे होतात की लोकांची आध्यात्मिक दिशा गमावली जाते. लोक नामस्मरण आणि स्वामींची सेवा विसरून चमत्कारामागे धावतात. भक्तांच्या भावनांचे शोषण होते. अडचणीत असलेल्या लोकांची भावना गृहीत धरून त्यांची दिशाभूल केली जाते. या सर्वांमध्ये स्वामींच्या प्रतिमेला धक्का पोचतो, कारण अशा खोट्या गोष्टी स्वामींच्या मूळ शिकवणींशी विसंगत आहेत. या सर्व भ्रामक गोष्टींमुळे समाजात अंधश्रद्धा वाढीस लागते. वैज्ञानिक दृष्टिकोनासमोर भोंदूपणाला बळ मिळते. स्वामींचे खरे मार्गदर्शन असेच आहे की नामस्मरण हे सर्वश्रेष्ठ साधन आहे. कोणत्याही चमत्कारापेक्षा धैर्य, शिस्त आणि विवेक हेच महत्त्वाचे आहे. स्वामींच्या कृपेमुळे संकटाला सामोरे जाण्याची ताकद मिळते. स्वामी कधीच भीती, धमकी किंवा लोकांना दडपशाहीच्या आधारावर वागायला लावत नाहीत. स्वामींच्या नावाने होणाऱ्या अंधश्रद्धेपासून बचाव कसा करावा? स्वामींच्या शिकवणी वाचा. त्यांचे चरित्र, त्यांची वचने, त्यांच्या खऱ्या साधकांच्या अनुभवांवर आधारित पुस्तके वाचा. स्वामींनी अकल से खुदा पहचानो म्हणजेच बुद्धी वापरून श्रद्धा करा असे सूचक मार्गदर्शन केलेले आहे. स्वामींची सेवा उपासना करा, कारण त्यातून आत्मविश्वास, संयम आणि आयुष्यामध्ये दिशा मिळते. सामाजिक सजगता ठेवा. फेक पोस्ट फॉरवर्ड न करता त्याविरुद्ध आवाज उठवा. चमत्कारावर अवलंबून राहू नका. स्वामींच्या कृपेने जीवनामध्ये नक्कीच बदल होतो, पण कठोर कष्टालाही पर्याय नाही. त्यामुळे फोटो DP ठेवा, हा मेसेज 21 लोकांना पाठवा अशा फसव्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका. स्वामींचे नामस्मरण, ग्रंथवाचन करा. नियमित नामस्मरण आपल्याला भावनिक स्थिरता देते. ग्रंथवाचनामुळे आत्मिक स्पष्टता येते, आपले ज्ञान वाढते, जीवनामध्ये बदल होतात. यातून अंधश्रद्धा नाहीशी होते. कोणत्याही माहितीवर, कोणत्याही गोष्टीवर प्रश्न विचारा, अंधानुकरण करू नका. हे का असा प्रश्न विचारणे चुकीचे नाही. स्वामींचा मार्ग म्हणजे जागरूक भक्ती आणि विचारशील श्रद्धा आहे. स्वतःच्या अनुभवावर विश्वास ठेवा, अफवांवर नाही. एखादा अनुभव स्वतः घेतल्यावर श्रद्धा वाढते. इतर भक्तांशी, कुटुंबियांशी संवाद करा. कुटुंबामध्ये, मित्रांमध्ये स्वामींच्या खऱ्या शिकवणीबद्दल बोला. लोकांमध्ये स्वामींची सेवा, त्यांचे नामस्मरण याचा प्रचार प्रसार करा. भक्तीमध्ये विवेक ठेवा. भक्ती आणि विवेक या दोन्हींचा समतोल ठेवला तरच खरी आध्यात्मिक प्रगती होते. जर तुम्ही एखाद्या स्वघोषित गुरूंकडे जात असाल तर त्यांची वागणूक, शिकवण आणि नीती तपासा. जे खरोखरच स्वामींचा खरा मार्ग दाखवतात त्यांच्यावरच विश्वास ठेवा. सोशल मीडियावर भान ठेवा. अंधश्रद्धा पसरवणाऱ्या मेसेजेसना फॉरवर्ड करू नका. स्वामींच्या नावाने पूजा करा, स्वामींच्या नावाने पैसे पाठवा, दानधर्म करा, अशीच मूर्ती, असाच फोटो घरामध्ये विकत आणा. या सर्वांमध्ये भक्तांची आर्थिक फसवणूक होऊ शकते. संकटात असलेल्या अनेक लोकांचे भावनिक शोषणही होते आणि हे सर्व स्वामी मार्गाच्या विरोधात आहे. स्वामींचा हा मेसेज बघितला म्हणून असे केले असे म्हणताना आपण कधीच विचार करत नाही की खरंच ते स्वामींचे वचन होते का, की एखाद्या अफवेखोराने पसरवलेला भ्रम. आज अनेकदा आपण भक्तीच्या नावाखाली आंधळे अनुकरण किंवा फसव्या चमत्कारांवर विश्वास ठेवतो. हे सर्व स्वामींच्या शिकवणीच्या पूर्णपणे विरोधात आहे. स्वामींनी कधीही अंधश्रद्धेला प्रोत्साहन दिले नाही.
म्हणूनच स्वामींच्या शिकवणीनुसार भक्त म्हणून आपलीही काहीतरी नैतिक जबाबदारी आहे. डोळस भक्ती ही आपल्याला स्वावलंबन, संयम आणि आंतरिक शांती देते, जी अंधानुकरणातून कधीच मिळत नाही. खरी भक्ती म्हणजे शुद्ध मनाने, प्रामाणिकपणे आणि विवेकपूर्ण पद्धतीने स्वामींशी स्वतःला जोडणे. अकल से खुदा पहचानो या स्वामींच्या वचनामधून भक्ती करा पण बुद्धीही वापरा असा सूक्ष्म संदेश आपल्याला मिळतो. त्यामुळे कोणतेही खोटे मेसेजेस किंवा अफवांवर विश्वास ठेवू नका, अंधश्रद्धा पसरवू नका. या उलट तुम्ही स्वामींच्या सेवेचा प्रचार प्रसार करा, नामस्मरणाचे महत्त्व इतरांना सांगा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.